हास्याचा धमाका यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. नमस्कार मंडळी, आपण पाहूया मजेशीर jokes. शुभम मार्केटमध्ये गेलेला असतो. अचानक एक बाई समोरून येते आणि शुभमचा जोरदार धक्का तिला लागतो. बाई, डोळे फुटलेत का? बघून चालता येत नाही का? शुभम, माझं लग्न झालेलं आहे म्हणून मी दुसऱ्याच्या बायकांना नाही बघत. बाई शांत निघून गेली. घरी जाताना मोबाईल पाहत जात होतो. शेजारच्या घरात कधी गेलो कळलेच नाही व्हॉट्सअपच्या नादात. आणि आश्चर्य म्हणजे त्या घरातील बाईने चहा आणून दिला सिरियलच्या नादात. आणि नंतर थोड्या वेळाने मी चहा पित असताना तिचा नवरा घरात आला आणि मी दिसताच सॉरी, घर चुकले म्हणून बाहेर निघून गेला फेसबुकच्या नादात. थंडी भी बहुत सुटी है आणि वारा बहुत सुटा है, तुमको क्या सांगू, त्यामुळे दुपार को उठाव है. सहज आठवले इसलिए पाठवले. हिवाळ्यात व्यायामाला सुरुवात करू असे ठरवून पहाटे लवकर उठायला जायची, पळायला जायची सुरुवात केली होती. पण या बिबटेशने सगळा घोळ केला राव. बायकांना काही कमी ताण नसतो. सासरचं दुःख विसरायला चार दिवस माहेरी गेली तर सासू तोंड फुगवून विचारते, का ग गेली तशी फोन नाही केला तुम्हाला? आत्ता हिला कोण सांगेल की यांचा विसर पडावा म्हणूनच गेले होते.
有人，
जेव्हा माणसाने पहिल्यांदा मासा पकडला तेव्हा माशाने माणसाला शाप दिला, जसं आज तू मला नेट लावून पकडलंस तसंच तू एक दिवस नेटमध्ये अडकशील आणि त्याहून बाहेर पडू नाही पडणार नाहीस. आज माशाचा तो शाप खरा ठरलाय. अशा किती मस्तानी आल्या आणि गेल्या, पण घरची काशी ती काशी. तिनं डबा दिला तर नाही तर बाजीराव उपाशी. जर माझं मन सुखी तर मी सुखी, जर मी सुखी तर माझ्यावर जळणारे दुखी, जर ते दुखी तर त्यांना राहू दे दुखी, मला काय करायचंय. एक गिराईक एका मोबाईलच्या दुकानात मोबाईल खरेदीसाठी गेले. त्या गिरायकाने त्या दुकानदाराला मोबाईलची किंमत विचारली असता दुकानदाराने त्याची किंमत पाच हजार रुपये सांगितली. यावर ते चिक्कू गिराईक म्हणाले, अहो रंगीत असला म्हणून काय झालं, पाच हजार रुपयांना एवढासा मोबाईल, एवढ्या किमतीत रंगीत टी व्ही येईल की. यावर तो दुकानदार म्हणाला, असं तर तो टी व्हीच का नाही कानाला लावत.
पाटील तो पाटीलच असतो. मी रुसल्यावर मला मनवायच्या ऐवजी स्वतः तोंड फुगवून बसणाऱ्या प्राण्याला पाटील असे म्हणतात. शक करायची पण एक लिमिट असते देवा. मी ऑफिसमधून आलो आणि शेजारीण माहेरून आली. दोघांना रस्त्यात बघून बायको बोलली, आणायला गेले होते का? बायको, काय हो सारखा फोन का करत होता मला, थोडा वेळ जाऊन बसली तर. नवरा, अगं कुठे बसली होतीस एक दोन तास? बायको, माझ्या मैत्रिणीच्या घरी आणि कुठे? नवरा, मैत्रिणीला पण बोलवत जा कधीतरी घरी. बायको, हो तुम्ही घरी नसले का बोलवते हं. कधी कधी डोकं पण दुखलं पाहिजे, कारण तेवढा एकच पुरावा आहे डोकं असण्याचा. जन्या, तू दर शुक्रवारी बायकोशी भांडतोस आणि सोमवारी तिची समजूत काढतोस, असं का? मन्या, ही एक छोटीशी बचत योजना आहे त्या ज्यामुळे शनिवारी आणि रविवारी होणाऱ्या वायफळ खर्चापासून सुटका होते. तुला समजणार नाही. ओळखा पाहू ही बचत योजना. बायकोची बायकोचा संशय दूर करण्यासाठी मी दाढी ठेवली. जास्तीत जास्त वेळ घरीच राहायला लागलो आणि पूजा पोथी वाचायला लागलो. एवढेच काय, गीता रामायण सुद्धा विकत आणले. सगळे सोडून देवदेव करायला लागलो. आणि आत्ता बायको माझ्याबद्दल मैत्रिणीला फोनवर सांगते, हा माणूस आत्ता स्वर्गातल्या अप्सरांच्या मागे लागलाय. अगं ऐक ना, हे बायका लग्नाच्या अगोदर नं अगोदर नंतर जाड्या का होतात? अहो तुम्ही बायकांना का बोलता, पुरुष पण लग्नानंतर टकले होतात. देव करो तुम्हाला नवीन वर्षात एवढी खुशी मिळो की तुम्ही भुईमुग सोलली तरी त्यातून शेंगदाणे नाही तर काजू निघावे. पुरुष हा लग्नानंतरही एक विद्यार्थी पुरुष हा लग्नानंतरही एक विद्यार्थीच असतो. बायकोला वाटते की आई शिकवत आहे आणि आईला वाटते की बायको शिकवत आहे. खाजगी बँकवाले इतक्या सुंदर सुंदर पोरी कामाला ठेवतात की मी गेलो होतो खातं बंद करायला आणि पर्सनल लोन घेऊन आलो.
झोपताना स्टेटस टाका, नशीब, जिद्द आणि चिकाटीने शेवटी स्वप्न पूर्ण झालंच. नातेवाईक, भावकी रात्रभर झोपणार नाही, हा कुठं लागलाच कसा? लग्नासाठी मुलगी भेटत नव्हती म्हणून मी हुंडा घेतला नाही. पण तीच मुलगी नंतर घटस्फोट घेऊन माझी अर्धी प्रॉपर्टी घेऊन गेली. नवरा: कांद्यात कांदा, नाशिकचा कांदा, तुझ्याशी लग्न करून माझ्या नशिबाचा झाला वांदा. बायको: मेथीची जुडी चाळीस रुपयाला विकली, मी होते म्हणून इतक्या दिवस टिकली. डॉक्टर: इसकी सोनोग्राफी करनी पड़ेगी. मरीज: डॉक्टर साहब, मैं बहुत गरीब हूँ, आप चांदीग्राफी या तंबाग्राफी कर लो ना. घरी आलो की झोपायचा टाइम होतोय आणि उठलो की कामावर जायचा, याला काय अर्थ आहे राव? नवरा: मी दुबईला चाललो आहे. बायको: मी सुद्धा येते, मला दागिने घ्यायचे आहेत. नवरा: सिंगापूरला चाललो आहे. बायको: मी पण येते, मला कॉस्मेटिक्स घ्यायचे आहेत. नवरा: मी लंडनला चाललो आहे. बायको: मी सुद्धा येणार, मला बर परफ्यूम घ्यायचा आहे. नवरा चिडून: मी नरकात चाललोय. बायको: देवाच्या कृपेने सर्व मिळालं आहे, फक्त तुम्ही राहा. तर मंडळी, तुम्हाला माझे jokes आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.